आज आपल्या जिल्हा परिषद शाळा निरगुडी येथे आपल्या गावातील स्थानिक कारागीर धनराज बिला आहिरे आपण यांना शाळेत बोलवलंय. तर आपण त्यांना ते जे काम करतात त्या कामाची ओळख आपल्या सगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी त्यांना आपण इथे बोलवलंय. बघा, घरामध्ये सारखे बारीक सारीक काम असतं. खाट तुटली की तिला वेल्डिंग करावी लागते. एखादा खिळा ठोकायचा असेल तर त्याला ड्रिल मारावं लागतं, तेव्हा तो खिळा आतमध्ये जातो. असे बारीक सारीक कामं करण्यासाठी आपण धनराज भाऊंना बोलवत असतो. आपल्या शाळेतला बेंच तुटला, दरवाजा तुटला तरीही आपण त्यांना नेहमी बोलवत असतो. पण हे काम करून ते सहज निघून जातात. पण आता तेवढंच नाही तर त्या कामाची ओळख आपल्या शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी आपण त्यांना आमंत्रित केलेलं आहे. तर ते जे साहित्य वापरत असतात त्या साहित्याची ओळख आता ते तुम्हाला करून देणार, पूर्वक ऐकायचं आहे. त्या साहित्याची नावं समजून घ्यायची आहेत, बरोबर? दादा, आता सांगा.
हे बघा मुलांनो, याला म्हणतात वेल्डिंग मशीन. याच्याने वेल्डिंग केली जाते लोखंडाची.
काय म्हणतात याला? Welding machine. बघा, प्लास्टिक जोडण्यासाठी जसं फेविकॉल वापरतो तसं लोखंडाचे हे जे दोन पार्ट्स आहेत हे तुटलेले आहेत, तर हे जोडण्यासाठी काय काय करावं लागेल?
काही तुटलेलं असेल
या मशीनचा वापर करावा लागेल.
वेल्डिंग. हा, हे वेल्डिंग मशीन आहे.
हे दादा हे मशीन वापरतात, याला वेल्डिंग मशीन म्हणतात.
हे आहे ग्लँडर. हे बघा, याला ग्लँडर म्हणतात.
ऐकून घ्या सगळेजण.
याचा वापर आपण लोखंड कापण्यासाठी करतो.
कशासाठी करतात याचा वापर?
लोखंड का? बरोबर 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 बरोबर.
लोखंड कापण्यासाठी, बरोबर.
लाकूड कापायला काय वापरतात मग सांगा बरं. Very good.
हा, हे बघा, हे आहे ड्रिल.
कुऱ्हाडी किंवा करवत. थांबा.
हे ड्रिलचा वापर आपण समजा एखादा कॉन्क्रीटमध्ये नाही खिळा गेला, वागला, तर याचा उपयोग ड्रिल, पहिले ड्रिल करायचं, त्याच्यानंतर होल मारायचं आणि मग खिळा टोकायचं.
हे ऐकून घ्या. हे कुठलं मशीन सांगितलं त्यांनी? Drill machine. याचा वापर कशासाठी करतात?
हा, हेमर हेमर ड्रिल हे.
खिळा ठोक म्हणजे होल पाडण्यासाठी, आणि तिथे आपण खिळा ठोकतो.
हा
हा, समजलं सगळ्यांना?
हा, खिळा ठोकण्यासाठी याचा वापर.
काय म्हणतात याला?
हातोडा किंवा हातोडी घेऊ शकता. हा आहे काटकोन.
काय म्हणतात याला? बघा बरं, काटकोन.
याचा वापर आपल्याला समजा काही बनवायचं असेल सरळ, तर याचा वापर करायचा. ही बाजू आणि ही बाजू दोघी साईड लावायची आणि बघायचं ते हा सरळ आहे काही आहे. याला टच झाला का सरळ होतो, बरोबर. हे दोन्ही बाजू टच करायची.
बघा, हे काय सांगितलं दादांनी? काय सांगितलं हे? काटकोन. म्हणजे गणिताचा वापर, काम करत असताना गणिताचा वापर सुद्धा होतो. म्हणून याचा अँगल किती असतो बरं? कोण सांगेल काटकोनाचा किती डिग्री?
हा हा,
आणि हा बघा, हा टेप आहे. आपल्याला काही वस्तू काही, हा काही पण आता समजा एखादी 5 फुटाची वस्तू आहे, हा 5 फूट जर झाला ते याचा वापर करायचा.
मोजण्यासाठी.
5 फूट, 1 फूट, बरोबर. हे बघा,
हे बघा, हा समजलं तुम्हाला?
समजला याचा वापर?
टेप या मोजायचा.
1 फूट, 5 फूट, 10 फूट जे पण तुम्हाला असेल याचा वापर करायचा.
काम करायचं, बरोबर. हे स्क्रू ड्रायव्हर, समजा आपल्याला एखादा स्क्रू फिट करायचा आहे, ढिल्ला झालेला आहे, हा, कोणाचा बी असेल तर याचा वापर करायचा, बरोबर.
समजला? याचा वापर कशासाठी होतो? स्क्रू फिट करण्यासाठी किंवा सैल करण्यासाठी त्याचा वापर होतो.
हा हा
हा, घ्या वेल्डिंग.
आता बघा, दादा तुम्हाला आता प्रत्यक्ष वेल्डिंग करून दाखवणार आहेत बेंचला, तर सगळ्यांनी लक्षपूर्वक पाहायचंय.
बघा ते लांबून बघा.
गप्पा मारू नका, लक्ष द्या. बघा वेल्डिंग करण्यासाठी कसा वापर करतात त्याचा. भविष्यामध्ये एखादा मुलगा यांच्यासारखं काम करू शकतो की नाही? करू शकतो की नाही? एखाद्याला वाटतं की नाही मला गावातली कामं करायची, तर तो करू शकतो ना. बघू नका त्याच्याकडे, लाईटांकडे पाहायचं नाही. चष्मा वापरतात ते वेल्डिंग करण्यासाठी. काय वापरावं लागतं दादा? चष्मा, गॉगल वापरायचा, म्हणजे त्या जे स्पार्क होतं ते आपल्याला त्याचा त्रास होणार नाही.
भेट नाही ना.
बघा, समजलं वेल्डिंग कशा पद्धतीने केली जाते? या मशीनचा वापर कसा करतात? इलेक्ट्रिक जेव्हा आपण समजलं सगळ्यांना?
हे बघा हो, समजलं का?
बघा जोडलं गेलं, बघा हे, हे बघा जोडलं गेलं बघा रे. आता दिसतंय सगळ्यांना? तुम्ही आमच्या शाळेत आले आणि आमच्या मुलांना अगदी उत्कृष्ट पद्धतीने आपल्या कामाची माहिती दिली, त्याच्याबद्दल आम्ही आमच्या शाळेतर्फे तुमचे आभार मानतो. टाळ्या.